आज आपल्या समोर पोहायला सुरुवात करत आहोत. शांत चित्ताने ऐका. आपली धर्माची बहीण कशी आणि आपली बहीण आपल्या बापाची मुलगी आपल्या आपली बहीण कशी, दोन मित्र कसे, अशी कहाणी आपल्या समोर आहे. आपल्या आपल्याला ऐकून डोळ्याला पाणी येईल अशी कहाणी आपल्या समोर पेश करीत आहोत. शांत चित्ताने ऐका. आकाशी बादला पाळणा हो, हो, आकाशी बादला पाळणा नाही, पाळण्यात लोंबती त्या बाळाचे पाय. आधी जन्मीला बाळ, मग जन्मली बाळाची माय माझ्या रामा. ऐका माझ्या वडिलांनो, पोहाडा फार गहन आहे आणि ऐकता वेळेस माणसाला या पोहाड्यात काय घडते हे आपल्या समोर सादर करीत आहोत. त्याचप्रमाणे आपल्या विदर्भात जसे गरीबा शाहीर लुगडं नेसून शाहिरी करत होते, त्याचप्रमाणे माझ्याजवळ व्यंकटराव गजभिये हा पंचेचाळीस वर्षापासून माझ्याजवळ आहे आणि स्वतः माझ्यासोबत गायन करत असते. त्याचप्रमाणे आज पोहाड्याला सुरुवात आमचे व्यंकटराव गजभिये करतील असे मी त्यांना विनंती करतो. सर्वांनी ऐकावं ही तुम्हाला विनंती करतो. ऐका माझ्या वडिलांनो.
हा माय बापा हो, रक्ताचं नातं आणि मानलेलं नातं यामध्ये फरक. जर आपली हक्काची बहीण असली, रक्ताचं नातं असलं ते इस्टेटीची वालसदार आहे. आज बहीण भावाचं विस्कळीत झालं इस्टेटीसाठी. एखादाला बहीण असली ती हक्काची वाली जर आहे, तिच्यासाठी भावाचं बहिणीचं पटत नाही, ती आज हक्कदार आहे, ते उभी होते हिशावर. असाच एक दोस्त मानलेला मित्र आईबाप नाही, लहानपणी मरतात, दोस्त दोस्ताला साथ देते आणि मानलेली बहीण यांच्यात काय होते पोहऱ्याचा सुंदर विषय आहे. ऐका माय बापा हो. बंधू भगिनीनो प्रेमाने ऐकावे आता, बंधू भगिनीनो प्रेमाने ऐकावे आता, सांगतो या कलियुगाची कथा, कसा झाला धोका पाहता पाहता, न करा विचार, करा विचार धीर हो. करा विचार, करा विचार दिल हो. अशी होते बापा बहीण धर्माची, तशी होते बापा बहीण धर्माची, आन दादा कथा कर्माची. साक्षात्कार साक्षात्कार दिल हो. साक्षात्कार साक्षात्कार दिल हो. आजकाल दोस्ताना कसा दोस्त कसा पाहिजे ना, दोस्ताना कोणाशीन करावा आपण पहिले विचार करत नाही. दोस्ताना होते पण दोस्ताचं वरत होते ते कशामुळे? बंधूनो तुम्ही आजकाल कसा होतो बापा दोस्ताना, ऐकून पोवाडा हो, ऐकून पोवाडा लक्षामध्ये आणा. सांगतो सर्वाला, सांगतो सर्वाला, सांगतो सर्वाला. असे होते बाबा दोघ प्रिय मित्र, असे होते बाबा दोघे प्रिय मित्र, आणि जसे कुळ गोत्र दिसी लोकाला ग या धीरे धीरे हो दिली, दिसी लोकाला ग या धीरे धीरे हो दिली. एका मित्राचं नाव किशोर, एका मित्राचं नाव किशोर, दुसऱ्या मित्राचं बापा नाव गंगाधर. पहा, गंगाधर आणि किशोर दोघं मित्र. किशोरचे वडील लहानपणी मरतात, गंगाधर साथ देते. गंगाधर पण शिकलेला राहते, पण तो मेकॅनिकल राहते. गाड्या मोटारी दुरुस्त करून त्याला पोट भरायचं साधन, त्या साधनावर तो किशोरला साथ देते. पण शेवटी काय होते, किशोर पण मॅट्रिक शिकलेला राहते, I T I pass राहते. पण हा कहाणी कुठली आहे? वर्धा जिल्ह्यातली कहाणी आहे. ऐका मायबापा हो. एका मित्राचं बापा नाव किशोर, दुसऱ्या मित्राचं का नाव गंगाधर, राहणं त्याचं सोनकापूर. वर्धा जिल्हा, वर्धा जिल्हा, वर्धा जिल्हा ना. गंगाधर होता बापा मेकॅनिकल छान, गंगाधर होता मेकॅनिकल छान, आणि गाड्या सुधरवून झाला झालं साधन.
हा सौभाग्यवती शानूबाई नेवारे आमच्या आईकडून या पोहळ्यावरती एकवीस रुपयाचं भेट मिळालं. मंडळाकडून धन्यवाद.
प्रेक्षक बांधवांनो, या पोवाड्याच्या माध्यमातून किशोर आणि गंगाधर हे दोन मित्र, तर याच्यामध्ये किशोर ज्याचे आई वडील लहानपणीच मरून गेले आणि त्याच्यानंतर त्याचा मित्र म्हणजे गंगाधर, त्यांनी त्याचा प्रतिपाल केला आणि त्याला शिकवलं पण. तर माझं नाव या पोवाड्याच्या माध्यमातून किशोर, आज तो जरी मला नाही मिळाला किंवा मी त्याला नाही मिळालो तर एकामेकाला चैन पडत नाही. काही असो, जाऊनच पाहते त्याच्या घराकडे.
अरे किशोर, अरे केव्हाचा वाट पाहून राहिलो मी.
दादा
म्हटलं आतापर्यंत गंगाधर आलाच नाही, हा किशोर आला नाही, तर मी का करावं? आणि मला गाड्या दुरुस्त करायला जायचं आहे.
हो का?
अरे केव्हाचा वाट पाहतो. अरे का रे बापू,
सांग का म्हणते दादा?
मी का म्हणून राहिलो?
हा
कधी आज पेपर वाचला का काल? अरे दोन दिवस झाले पेपरामध्ये ऐकला.
नाही, न्यूज येते का?
अरे न्यूज म्हणजे असं आहे आपल्या, कारण आ, भर, नवीन भरती आहे,
अच्छा, आर्मीच्या जागा निघाल्या.
आ, त्या जागा निघालेल्या आहे. तर तू जाऊन फारम का बा जा आणि फारम भरून घे.
राहू दे ना, का करते का फार्म भरपूर लोक भरते, कोणाला नोकरी लागते दादा?
ए दादा, अरे तू पागल झाला, तू शिकला सवरलेला आहे.
हा हो आहे ना,
आज मी पोट कसंही भरीन, गाड्या दोन दुरुस्त केले तरी एक महिना खाऊ शकतो मी, पण तू तू कोणत्या कामाला जाशील?
हो ही गोष्ट आहे.
आणि जर एखादा फार्म भरला आणि परमेश्वराची कृपा जर असली तर तुला नोकरी कधी मिळाली तर किती आनंद होईल.
हा असं म्हणतेस, पण दादा माझ्याकडे पैसे नाही आहे ना का?
पैशाची फिकर करू नको, तू जा वर्धेला जा आणि फारम भर आजच.
हा
हे घे पैसे घे.
बरं, एक काम करू, चाल पहिले चाय घेऊन घेऊ.
पहा, किशोर पण बुद्धिमान होता. मिलिटरीच्या जागा दिल्या, त्यानं फॉर्म भरला होता. पण शेवटी का होते, किशोर होता बापा बुद्धिमान, किशोर होता बापा बुद्धिमान, काही दिवसान झाला तो मिलिटरी जवान. नव्हते आई बाबा त्या किशोरला, नव्हते आई बाप बंधू बहीण, माझे दादा रे दादा, माझे दादा किशोरला, माझे दादा रे दादा, माझे दादा किशोरला. याची पुढे का कहाणी, याची बापा का पुढे कहाणी, आन येईल पाणी माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा तुमच्या डोळ्याला, माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा तुमच्या डोळ्याला. माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा तुमच्या डोळ्याला, माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा तुमच्या डोळ्याला.
किशोर, माझा विचार असं,
आय हा
तू जा आणि फार्म भरून घे, पैसे घे, पैशाची चिंता करू नको.
असं म्हणते दादा. हो
अरे मी भाऊ तुझ्या जीवाकरिता आपला जीव देईन.
बर,
जसे आपण दोघेही लहान आहे ते मोठे, एका आपण एका आईचे नाही आपण नाही पण आपण एका आईचे आहोत.
बरोबर आहे.
हे घे, अजून लागेल का?
तर फारम भरून घे ना, आणखी काय?
फार्म भरू, वर्धेला जा, फार्म भर, फार्म भरून ऑफिसला पठवून दे आणि नंतर भाजीपाला घेऊन येशील.
हा बर, हा असं म्हणते.
अरे आपल्या दोघा भावाला काही लागल ना, भाजीपाला घेऊन ये.
हो, ही गोष्ट खरी आहे.
मी दोन गाड्या दुरुस्त करतो आणि लवकर घरी येतो.
हा हा असं म्हणते दादा.
तुझी वाट पाहिन, लवकर जा.
बर ठीक आहे.
चला काय काही असो, प्रयत्न करणं आपलं काम आहे, जास्त ना ते परमेश्वराचं काम आहे. आता फारम भरूनच टाकतो. सांगितलं फिर त्याचा का फिर त्याचा का वर तू देसी मातीला का विठ्ठला तू वेळा विठ्ठला तू वेळा.
आणि मग भाजीपाला घेऊन गावाकडे निघतो. अरे अरे देवा परमेश्वरा, का माझा जन्म घातलास एका भिकाऱ्याच्या घरी? आई बाप जन्माचे आंधळे, मला भाऊ नाही बहीण नाही, एखादा माझ्या पाठी भाऊ ना देवा, माझं लग्न झालं असतं बाबा. पण का करू देवा, माझे मायबाप जन्माचे आंधळे, त्याच्या पोटी मी एक राधा नावाची मुलगी घराजवळ बसते, केळं मोसंब्या विकते, आपलं उदरनिर्वाहन आई वडिलांचं पालन पोषण करते. देवा, रात्रीची वेळ आहे, रानगाडी अनाज नाही, माझे आई बाबा उपाशी राहतील बाबा.
काय करू, मला पर्याय नाही. या जवान मुलगी या रोडावर बसते, कोणी कसा कोणी कसा गिराई येते. या पोटाच्या चाऱ्यासाठी, या पोटाच्या खडगीसाठी बसते रोडावर. शे दोनशे रुपये दिले, सायंकाळी अनाज नेईन देवा. का करू, मला कोणी नाही. गरीबाची मुलगी ती. अरे.